कोण आहेत हे स्वामी? मला तर नाही माहीत. मी यांना ओळखत पण नव्हते. माझी तर यांच्यावर इच्छा पण नव्हती, श्रद्धा पण नव्हती, भावना पण नव्हती. पण काय माहिती काय झालंय, अचानक व्हिडिओ स्क्रोल करता करता खूप जण बोलले स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, प्रत्येक ठिकाणी स्वामी समर्थ. जे नाही ते स्वामींचं करतं. अक्षरशः मी एक ते दोन वर्षापासून बघत होते हे सगळं, पण माझी एक श्रद्धा अजिबात नाही आणि नव्हती पण, अजूनही नाही. पण अचानक काय झाले काय माहिती, कुठल्या भावाने मी स्वामींकडे ओढून गेले. आता या क्षणी मी स्वामींविषयी चर्चेत आहे आणि मी स्वामींविषयी व्हिडिओ टाकते, स्टोरी लावते. मला खूप अभिमान आहे की माझं आयुष्य आज स्वामींमुळे बदललं आहे. तुमचंही आयुष्य स्वामींमुळे बदलले आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमचा अनुभव नक्की शेअर करेल लोकांपर्यंत. लोकांपर्यंत जास्तीत जास्त तुमचा अनुभव कसा शेअर करायचा हे माझ्याकडे सोडून द्या. तुम्ही फक्त तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you. Shri Swami Samarth.